नमस्कार. आज आपण बोलतोय आषाढ शुद्ध एकादशी म्हणजे महाएकादशीबद्दल. पंढरपूरच्या विठ्ठलासाठी ही तिथी खूप म्हणजे खूपच महत्वाची असते.
अगदी. आणि या दिवशी आपण बघतो की लाखो वारकरी अक्षरशः मैलोन मैल चालत पंढरपुरात जमतात विठुरायाच्या दर्शनासाठी.
हो, एक प्रचंड मोठा भक्तीचा सोहळा असतो तो. खरं तर एक सागरच उसळलेला असतो भक्तीचा.
आणि याच अं, याच भक्तिमय वातावरणात एकादशीच्या पहाटे एक खास गोष्ट घडते.
ती म्हणजे शासकीय महापूजा, बरोबर?
अगदी बरोबर. ही फक्त एक अं, काय म्हटलं त्याला, धार्मिक विधी नाहीये. त्यामागे एक मोठा अर्थ आहे, एक परंपरा आहे.
हम्म म्हणूनच आज आपण जरा याच शासकीय महापूजेबद्दल बोलूया. म्हणजे नेमकी काय आहे ही पूजा, तिची वैशिष्ट्ये काय आहेत आणि हे जे आहे शासन आणि श्रद्धा यांचा मेळ कसा साधला जातो हे जरा समजून घेऊया.
नक्कीच. सुरुवात महापूजा म्हणजे काय यापासून करूया. ही काही रोजची किंवा सामान्य पूजा नाही, कारण ही शासनाच्या वतीने होते. महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री असतात तेही पूजा करतात. त्यामुळे ती एक म्हणजे प्रातिनिधिक पूजा ठरते.
अच्छा, प्रातिनिधिक म्हणजे असं की संपूर्ण महाराष्ट्र राज्य जणू विठ्ठलाला आपली भक्ती अर्पण करताय.
अगदी अगदी तीच भावना आहे. अत्यंत शास्त्रोक्त पद्धतीने, विधिवत, पूर्ण भक्तिभावाने केली जाते ही पूजा.
आणि म्हणूनच मग मुख्यमंत्री स्वतः प्रमुख वारकरी म्हणून ही पूजा करतात असं म्हणतात. कधीकधी त्यांच्या पत्नी किंवा वारकरी संप्रदायाचे प्रतिनिधी पण असतात सोबत.
हो, अगदी तसंच. आणि या पूजेची जागा आणि वेळ पण ठरलेली आहे.
पंढरपूरच्या मुख्य मंदिरातच ना, गाभाऱ्यात?
हो, विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात. आणि वेळ म्हणजे पहाटेची, साधारण साडेचार ते साडेपाचच्या दरम्यान.
म्हणजे काकड आरतीच्या वेळेस, ब्राह्ममुहूर्तावर.
अगदी. त्यामुळे त्या वेळेचं महत्त्व अजून वाढतं. वातावरण खूप शांत, भारलेलं असतं त्यावेळी.
बरं, आणि पूजेमध्ये काय काय विधी असतात? आपण ऐकतो पंचामृत अभिषेक वगैरे.
हो, सुरुवात पंचामृत अभिषेकाने होते.
हं.
म्हणजे दूध, दही, तूप, मध, साखर या पाच अमृततुल्य गोष्टींनी मूर्तींना स्नान घालतात. त्यानंतर मग सुगंधी चंदन लावणं, हळद कुंकू वाहणं, मग ताजी फुलं, तुळशीच्या माळा, हार हे सगळं अर्पण केलं जातं.
श्रीफळ आणि वस्त्र सुद्धा अर्पण करतात ना?
हो, श्रीफळ म्हणजे नारळ आणि वस्त्र देवाला वाहिलं जातं. आणि मग त्यानंतर आरती होते.
ओके, पण मुख्यमंत्री नक्की काय प्रार्थना करतात यावेळी? ती काही ठरलेली असते का, म्हणजे शब्द वगैरे?
ठरलेला असं काही मंत्र किंवा शब्द नसतात खरं तर, पण परंपरेनुसार मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या जनतेसाठी प्रार्थना करतात. सुख, शांती, समृद्धी, आरोग्य यासाठी विठ्ठलाला साकडं घालतात.
शेतकऱ्यांसाठी चांगला पाऊस पडू दे अशी प्रार्थना करतात.
म्हणजे राज्यावरची संकटं दूर व्हावीत अशी एक कळकळीची विनंती असते ती.
अगदी. ही फक्त औपचारिकता नाहीये, राज्याच्या प्रमुखाने जनतेच्या वतीने केलेली ती एक प्रकारची कळकळीची विनंती असते.
हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे एका अर्थाने राज्य हे सुद्धा विठ्ठलाच्या चरणी समर्पित आहे, ही भावना यातून दिसते.
निश्चितच. हा केवळ एक सोहळा नाहीये, शासनाच्या भूमिकेतून केलेलं ते एक आध्यात्मिक नमन आहे असं म्हणता येईल.
आणि या पूजेनंतर काय होतं, वातावरण कसं असतं?
पूजेनंतर तर उत्साह आणि भक्ती अजून वाढते. मुख्यमंत्री तिथे असलेल्या काही वारकऱ्यांशी बोलतात, त्यांची विचारपूस करतात आणि त्याचवेळी मंदिराच्या परिसरात कीर्तन, भजन, प्रवचनं सुरू होतात. लाखो वारकरी दर्शनाच्या रांगेत उभे विठ्ठलनामाचा गजर करत असतात.
म्हणजे ही महापूजा त्या लाखो वारकऱ्यांच्या वारीची आणि त्यांच्या भक्तीची शासनाने घेतलेली दखल आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. वारी आणि ही महापूजा या दोन्हींनी मिळून आषाढी एकादशीचा तो अख्खा सोहळा पूर्ण होतो. तो दिवसच मुळी व्रत, उपवास, भक्ती यासाठी असतो. अगदी. आणि हेच वैशिष्ट्य आहे भक्ती आणि शासन यांचा संगम, जिथे राज्याचा सर्वोच्च प्रशासकीय प्रमुख म्हणजे मुख्यमंत्री सगळी पदं बाजूला ठेवून एका सामान्य वारकऱ्यांसारखा विठ्ठलासमोर उभा राहतो.
नतमस्तक होतो. हे दृश्य खरंच खूप काही सांगून जाणार आहे.
हो ना, हीच या परंपरेची अद्वितीयता आहे. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनात ती खोलवर रुजलेली आहे.
जिथे राज्याचा नेता स्वतःला देवाचा सेवक मानतो, निदान त्या क्षणी तरी.
अगदी. शासकीय महापूजा ही केवळ एक घटना नाही, तर ती एका मूल्याचं प्रतीक आहे. सत्ता आणि श्रद्धा एकत्र येतात आणि जनतेच्या कल्याणासाठी प्रार्थना करतात.
खरंच, म्हणजे ही शासकीय महापूजा केवळ एक धार्मिक विधी नाहीये. या परंपरेतून शासन आणि श्रद्धा यांच्या नात्याबद्दल, त्यांच्या संतुलनाबद्दल विचार करायला खूप वाव आहे.
आणि लोकशाही व्यवस्थेत अशा परंपरांचं स्थान काय असावं यावरही.
बरोबर. ही परंपरा काळानुसार कशी बदलली असेल किंवा तिचं भविष्यातलं स्वरूप कसं असेल यावरही नक्कीच अधिक खोलवर विचार करता येईल.
नक्कीच, खूप शक्यता आहेत.